Hi friends, welcome back to Trendy Fashionista. अनेक अशा स्त्रिया आहेत ज्यांना डेली साडी नेसायला आवडते. जर तुम्हीही दिवसभर साडीमध्ये असाल किंवा डेली साडी नेसत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. डेली वेअरसाठी सॉफ्ट, लाईट वेट, अंगाबरोबर छान बसणाऱ्या मिनिमम वर्कच्या साड्या नेसण्यासाठी निवडा. सध्या डेली वेअर साड्यांमध्येही भरपूर नवनवीन पॅटर्न उपलब्ध झालेले दिसून येतात. डेली वेअर साड्या या कॉटन, मलमल कॉटन, शिफॉन, जॉर्जेट अशा फॅब्रिकमध्ये निवडा. या साड्या कम्फर्टेबलही असतात आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या असतात. तुम्ही अशा फॅब्रिकमध्ये प्रिंटेड वर्कच्या साड्याही निवडू शकता. वेगवेगळ्या फ्लॉवर प्रिंट्समध्ये Warli print, batik print, indigo print तसेच बांधणी प्रिंट अशा प्रिंटेड वर्कच्या साड्या तुम्ही डेली वेअरसाठी निवडू शकता. डेली वेअरसाठी स्टोन वर्कच्या, हेवी मिरर वर्कच्या, डिझायनर वर्कच्या, अंगाला टोचणारे फॅब्रिक असणारे अशा साड्या अजिबात निवडू नका, कारण दिवसभर घरामध्ये काम करावे लागते किंवा ऑफिस गोईंग असाल तर तेथेही तुम्हाला काम करावे लागते. अशा वेळी आपण जे कपडे घालतो त्यामध्ये आपण आरामदायी असायला हवे, जेणेकरून कामाकडे आपले कॉन्सन्ट्रेशन राहील. त्यामुळे तुम्ही डेली यूजसाठी स्किन फ्रेंडली फॅब्रिकच्या साड्यांची निवड करा. जर तुम्ही घरी असाल तर प्रेझेंटेबल आणि टापटीप राहा, त्यामुळे तुम्ही स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. डेली वेअरसाठी फ्रेश कलरच्या साड्या निवडा, ज्यामध्ये तुम्हाला फ्रेश आणि सुंदर लुक मिळेल. त्याचबरोबर plain sari with contrast blouse हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन तुम्ही डेली ट्राय करू शकता. यामध्येही खूप यंग आणि स्मार्ट लुक मिळतो. तसेच साडीवर अधिक क्लासी आणि अट्रॅक्टिव्ह लुकसाठी तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे किंवा साडीला मॅचिंग कॉटनचे असे प्रिंटेड वर्कचे रेडीमेड ब्लाऊज घालण्यासाठी विकत घेऊ शकता. सध्या असे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि असे ब्लाऊज सिंपल साड्यांनाही स्टायलिश आणि क्लासी लुक देतात. तसेच डेलीवेअर साड्यांवर घालण्यासाठी स्ट्रेचेबल साडीला कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाऊजही तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. असे ब्लाऊज देखील खूप कम्फर्टेबल असतात आणि दिसायला खूप स्टायलिश दिसतात.
तुम्ही डेलीवेअर साड्यावर ब्लॅक कलरचा ब्लाऊज घालू शकता, कारण हा ब्लाऊज बऱ्याचशा साड्यांसोबत मॅच होतो आणि खूप सुंदर दिसतो.
डेली वेअर साड्या या डल कलरच्या अजिबात निवडू नका, कारण डेली आपण फारसा मेकअप करत नाही आणि डल कलरच्या साड्या निवडला तर आपला ओव्हरऑल लुक देखील डल दिसायला लागतो. त्यामुळे फ्रेश कलरच्या साड्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. तसेच डेली वेअर साडी तुमची सिंपल का असेना, पण ती नीट पिनअप केलेली असेल तर ओव्हरऑल लुक देखील खूप स्मार्ट आणि सुंदर दिसतो.